माजी आमदार बच्चू कडूंविरोधात Radhakrishna Vikhe Patil समर्थक आक्रमक झालेत. एका समर्थकानं थेट बच्चू कडूंना फोनवरून धमकी दिली आहे. त्यांना बच्चू कडूंची गाडी फोडणाऱ्याला 3 लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात विखे पाटलांनी घेतलेल्या भूमिकेमुळे प्रहार संघटनेचे Bacchu Kadu आक्रमक झालेत. जो कोणी विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस म्हणून देण्याची घोषणा कडूंनी केली होती.
हॅलो,
हम्म.
Bacchu Kadu साहेब बोलतायत का?
हा, कोण आपण?
साहेब नमस्कार, मी Pratik Kadam Patil बोलतोय Loni वरनं.
हम्म. हम्म.
साहेब, ती दुपारी तुम्ही वक्तव्य केलं ना आमदार विखे पाटील साहेबांबद्दल, साहेब ते थोडंसं चुकीचं वक्तव्य झालं, तुम्हाला असं वाटत नाही का?
हम्म. मग मला एक सांगा, तुम्ही एका इकडे कर्जमाफी तुमचे मुख्यमंत्री जाहीर करते.
साहेब मी पण एक शेतकरी पुत्रच आहे साहेब, म्हणजे असं काही, आणि मी लय मोठा शेतकरी नाही, एक 5-6 एकरावरच शेतकरी साहेब, अल्पभूधारक शेतकरी साहेब मी पण.
हम्म. हम्म. हम्म.
पण साहेब त्यांनी शेतकऱ्यांचे तुम्हाला सांगतो एवढे कुटुंब दत्तक घेतले साहेब ज्यावेळेस.
आम्ही त्याच्यापेक्षा 1000 घेतले.
पण साहेब जसं तुम्ही 1 लाख रुपये मंजूर केले ना साहेब, की साहेबांची गाडी फोडल्या तर तुम्ही बक्षीस म्हणून 1 लाख रुपये मंजूर केले ना साहेब.
हम्म. हम्म. हम्म.
वैयक्तिक मी खूप लय म्हणजे सर्वसामान्य शेतकरी आहे साहेब, मी पण 3 लाख रुपये.
तुम्ही शेतकरी आहेच नाही, तुम्ही गुलाम आहे त्या विखे पाटलाचे.
नाही नाही, गुलाम नाही साहेब, आम्ही निष्ठावान त्यांचे कार्यकर्ते आहे आणि शेतकरी आहे साहेब.
हा. हा, ते पक्षाचेच निष्ठावान राहा तुम्ही आयुष्यभर, शेतकऱ्याचे नका राहू.
मी पण साहेब मी पण 3 लाख रुपये जाहीर केले, तुमची गाडी जर फोडली ना साहेब, मी पण 3 लाख रुपये जाहीर केले.
हा चालेल, द्या द्या, जाहीर करा. हा.
केले. Bacchu Kadu यांनी जे वक्तव्य केलं नामदार विखे पाटील साहेबांच्या बद्दल की त्यांची गाडी फोडल्यानंतर 1 लाख रुपये बक्षीस जाहीर करतो, त्याला प्रति आव्हान म्हणून मी बच्चू कडूची जो कोणी युवक महाराष्ट्रातला तिची गाडी फोडल किंवा त्याच्या तोंडाला काळं फासल त्याला 3 लाख रुपये मी रोख स्वरूपात बक्षीस जाहीर करतो. आणि त्याचं हे वक्तव्य खूप बेताल वक्तव्य मला असं वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.